पाकिस्तानमधील एका व्हॉट्सअॅप ग्रुपसोबत कनेक्ट राहिल्याप्रकरणी नांदेड जिल्ह्यातील संशयित तरुणाला गुजरात राज्यातील सुरत येथील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. शेख शकील शेख सत्तार, वयवर्ष एकोणीस असं या तरुणाचं नाव असून तो जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील नरसी येथील रहिवासी आहे. जैश बाबा राजपूत या व्हॉट्सअॅप ग्रुपवर सनातन संघाचे राष्ट्रीय अध्यक्षांसह काही पत्रकारांना जीवे मारण्यासंदर्भात चॅटिंग केल्याचा संशय आहे. याच संशयावरून गुजरातच्या तपास यंत्रणेकडून तरुणाला ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली. गुजरात पोलिसांच्या या कारवाईमुळे नांदेड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. पाकिस्तान हा देश विघातक कृत्य करणारा देश म्हणून ओळखला जातो. पाकिस्तान येथील वकास आणि सरफराज हे दोघे जैश बाबा राजपूत नावाचा व्हॉट्सअॅप ग्रुप चालवतात. या ग्रुपमध्ये गुजरातच्या सुरतमधील सोहेल टिमोल आणि बिहारमधील शेहनाज हे दोघेही सामील आहेत. शिवाय नांदेड जिल्ह्यातील शेख शकील शेख सत्तार आणि अन्य एक जण या ग्रुपमध्ये असल्याची माहिती सुरत येथील पोलिसांना मिळाली होती.